तुमच्यातील अनेकांना असं वाटत असतं की जेव्हा आपल्याला आहेची भाषा यूज करायची असेल तर is M आरचा वापर करायला पाहिजे किंवा होताची भाषा वापरायची असेल तर वॉज वरचा वापर करायला पाहिजे. जर तुम्हाला असं वाटतं ना की प्रत्येक वाक्यामध्ये आहे आला की is M R वापरायला पाहिजे किंवा होता आला की वॉज वर वापरायला पाहिजे, तर तुम्ही चुकीचे आहात. आज मी तुम्हाला अशीच काही पाच वाक्य किंवा पाच तऱ्हेची वाक्य मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला जेव्हा मराठी वाक्यामध्ये शेवटी आहे किंवा होता येईल त्यावेळी तुम्हाला असा विचार करायचा आहे, जे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. सो बघा, जनरली जेव्हा तुम्ही आहे बघता, आता या वाक्यांमध्ये तुम्हाला दिसतंय is M R किंवा वॉज वर कधी वापरायचं हे पहिल्यांदा समजून घ्या. जेव्हा तुमचं दिलेलं वाक्य स्टेट ऑफ बिंगचं असतं. स्टेट ऑफ बिंग म्हणजे काय, तर एखादी गोष्टीची अवस्था सांगणारा. म्हणजे सिम्पली आहे नंतर जर तुम्हाला कुठलंही क्रियापद लिहायचं नाही आहे तर नाऊन लिहायचं आहे किंवा ॲडजेक्टिव्ह लिहायचं आहे, त्यावेळी तो आहे नेहमी is M R असणार आहे. लक्षात आलं का? जसं आता इथे बघा, मी एक सरकारी अधिकारी आहे. लक्षात आलं? सो आता इथे मीला तुम्ही म्हणणार आय आणि आहेला तुम्ही म्हणणार ॲम. आता तुम्ही म्हणणार इथे is M आरच का वापरला आहे आहेसाठी, कारण याच्या पुढे जे आपण आता लिहायला जाणार आहोत हे एक नाऊन तुम्ही सांगताय, है ना, एक सरकारी अधिकारी, a government officer. So simply जेव्हा तुम्ही आहे शब्दानंतर जर तुम्हाला कुठलाही ॲडजेक्टिव्ह किंवा नाऊन सांगायचं असेल, मी नर्वस आहे, सो I am nervous, त्याच्यापुढे ॲमच्या पुढे तुम्ही कुठलं क्रियापद यूज करत नाही आहात, त्यावेळी तो आहे तुमचा नेहमी is M R असणार आहे. जसं मी एक सरकारी अधिकारी होतो, सो I was. आता वॉज नंतर तुम्ही काय म्हणणार, एक सरकारी अधिकारी, a government officer. So I hope एक गोष्ट तुमच्या लक्षात आली. जेव्हा तुमचं वाक्य स्टेट ऑफ बिंगचं असेल, सिम्पली आहे किंवा होता म्हटल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर एखादं नाऊन सांगाल, ती माझी बहीण आहे, सो आहे नंतर तुम्ही बहीण सांगणार आहात, so she is my sister. लक्षात आलं? सो जेव्हा कधीही तुम्ही नाऊन सांगणार त्यावेळी तुम्हाला सिम्पली नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह लक्षात घ्या, त्यावेळी तुम्हाला is M आरचा वापर करायचा आहे म्हणून. आता पुढचं बघा, ती हसत आहे. आता तिला तुम्ही काय म्हणणार, शी. आता या आहेसाठी तुम्ही काय वापरणार, इज. तुम्ही म्हणणार सर इथे इज का, तर नेहमी लक्षात घ्या, जेव्हा कधीही जी पुढची क्रिया तुम्हाला चालू दर्शवायची असेल, ती हसत आहे, हसण्याची ही क्रिया आहे आणि तिला जर तुम्हाला चालूमध्ये सांगायचं असेल तर तुम्हाला नेहमी इज लिहायचं आहे. She is laughing.
सो सिम्पली जर आहे नंतर जर तुम्हाला ING वालं क्रियापद यूज करायचं असेल तर तुम्हाला इजच वापरायचं आहे ते आहेसाठी. जसं ती हसत होती, सो हा होती म्हणजे तुम्हाला वाजच वापरायचं आहे, कारण त्यानंतर तुम्ही जी क्रिया आहे हसणे तिचं तुम्ही ING form लिहिणार आहात, she was laughing. So ह्या दोन कंडिशन्स I hope तुम्हाला कळल्या असतील ज्या स्टेट ऑफ बिंगच्या आहेत. या दोन्ही कंडिशन स्टेट ऑफ बिंग, he state of बिंगची आहे, ही ॲक्च्युली ऑक्झलरी वर्ब आहे. हा जो इज आहे हा ऑक्झलरी वर्ब आहे या ठिकाणी, कारण ही अवस्था नाही सांगत, हा फक्त लाफिंग शब्दाला इज मदत करतोय. ओके, सो या दोन गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या. आता बघा, माझ्याकडे कार आहे. आता हे पण तुम्ही वाक्य ना बरीच जे न्यू बिगिनर असतात ते म्हणतात आहे ना I am, बरोबर, I am. But मला सांगा, I am a car असं म्हणून चालेल का? नाही, कारण मग तो ॲम स्टेट ऑफ बिंगमध्ये जातोय, म्हणजे तुम्ही कार आहात का? नाही. सो एखादी गोष्ट आपल्याकडे आहे, जेव्हा तुम्हाला पझेशन दाखवायचं आहे त्यावेळी त्या आहेसाठी तुम्हाला नेहमी हॅव हॅजचा वापर करायचा आहे. लक्षात आलं का? सो जेव्हा तुम्ही पझेशन दाखवताय, मालकी दाखवताय एखाद्या गोष्टीची, माझ्याकडे कार आहे, I have a car. So आता इथे कार हा नाऊन आहे, लक्षात आलं का? कार हा नाऊन आहे. तुम्ही म्हणलं सर जसं तुम्ही इथे सांगितलं इथे पण नाऊन आहे, पण या ठिकाणी हा आहे पझेशन दाखवतोय, म्हणजे त्या कारवर तुमची मालकी दाखवतोय. सो मालकी दाखवणं आणि ती गोष्ट असणे याच्यामध्ये फरक आहे. याच्यामध्ये तुमची अवस्था दाखवली जाते, तुम्ही काय आहात, तर इथे तुमच्याकडे काय आहे. सो हा आहे जर आपल्याकडे काय आहे अशा अर्थी असेल तुम्हाला हॅव किंवा हॅज वापरायचं आहे. पण ते जर भूतकाळात असेल, माझ्याकडे कार होती, तर तुम्ही काय म्हणणार? I. So बऱ्याच जणांना वाटतं I was, but I had, I had a car. So I hope had का वापरलं हे तुम्हाला कळलं असेल. नेक्स्ट, मी कार विकलेली आहे. सो आता इथे पण बरीच मुलं स्टार्ट करताना I am आणि मग पुढे काहीतरी I am sell car वगैरे असं इंग्लिश म्हणून जातात, कारण डोक्यामध्ये आहे म्हणजे इज किंवा ॲम म्हणजे आर एवढंच आपल्याला माहिती असतं. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला आहे नंतर क्रियापदाचा थर्ड फॉर्म यूज करायचा आहे, म्हणजे एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे हा सेन्स द्यायचा आहे, हे तुम्हाला कसं कळणार? तर जनरली ना आहे बोलल्यानंतर क्रियापदाला ल लागलाय का, म्हणजे मी कार विकलेली आहे किंवा मी कार विकली आहे, मी अभ्यास केला आहे, मी तिथे गेलो आहे. सो जेव्हा ल आहे असं तुम्ही जनरली बोलता त्यावेळी तुम्हाला I am न वापरता I have वापरायचं आहे.
आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हॅव वापरणार, क्रियापदाचं तुम्हाला थर्ड फॉर्म यूज करायचं आहे. हे प्रेझेंट परफेक्ट टेन्समधलं वाक्य आहे. I have sold a car. So तुम्हाला भले इथे आहे दिसतोय, पण तुम्हाला is M आरचा वापर करायचा नाही, इथे हॅवचा वापर करायचा आहे. मी अभ्यास केला आहे. I have studied. मी तिला इन्व्हिटेशन पाठवलेलं आहे. I have sent her invitation. लक्षात आलं का? सो इथे आहे आहे, पण तुम्हाला is M R वापरायचा नाही. जसं मी कार विकली होती, जेव्हा तुम्हाला विचारलंच कारविषयी, when you ask me about car, जेव्हा आणि त्यावेळी ती गोष्ट करून झाली होती. सो जेव्हा इथे पुन्हा इथे दिसते का ली होती, सो तुम्हाला I was असं म्हणायचं नाही, तुम्हाला म्हणायचं आहे I had sold a car. So बऱ्याच मुलांचं इथे कन्फ्युजन होतं. माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये पण बरीच मुलं सांगतात, सर, जेव्हा ही हॅडवाली रचना येते, आम्हाला होती आलं की आमच्या डोक्यात वॉज येतो. सो हा कन्फ्युजन तुम्हाला दूर करायचा आहे की क्रिया चालू आहे तर तुम्ही वॉज वापरा, पण क्रिया पूर्ण झाली होती असा सेन्स असेल तर तुम्हाला वॉज वापरायचा नाही, तुम्हाला हॅड वापरायचा आहे. आणि ल आहेच्या भाषेमध्ये तुम्हाला हॅव वापरायचं आहे. आता काही क्रियापदं अशी असतात ज्यांच्या शेवटी आहे येतं. जसं मला माहीत आहे, आणि मला माहीत आहे असं इंग्लिश बोलायचं असेल की बरीच मुलं मग काय करतात, I am पुन्हा स्टार्ट करतात. पण माहीत आहे ही एक क्रिया आहे ज्याला आपण नो म्हणतो, आणि हा जो नो क्रियापद आहे त्याचाच अर्थ आहे माहीत आहे. सो तुम्हाला नेहमी लिहायचं आहे I know, I am know वगैरे असं काही म्हणायचं नाही, इथे आहे दिसतंय म्हणून. जसं मला माहीत होतं म्हणून I was म्हणायची गरज नाही. I knew, मला माहीत होतं. I knew the answer, मला आन्सर माहीत होतं, मला आन्सर माहीत आहे. I know the answer. So इथे जबरदस्ती I am, I was टाकण्याची गरज नाही आहे. I hope या छोट्याशा व्हिडिओजमधून तुम्हाला आहे आणि होताची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. धन्यवाद.